हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर वजन कमी करण्यासाठी ताक किती उपयोगी आहे हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यावरून बऱ्याच जणांचे कमेंट येत होते की मग तुम्ही नेहमी ताकाबद्दल सांगता, तर दही वजन कमी करण्यासाठी उपयोगी आहे का? तर दह्याबद्दल थोडंसं सांगा ना, किंवा दही आणि ताक तर सारखंच असेल ना, कारण दह्यापासून तर ताक बनवलं जातं. तर ह्या सगळ्या शंका दूर करण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. दही खावं की नाही यावर देखील अनेक मतमतांतरे आहेत आणि I am sure या व्हिडिओच्या खाली देखील कमेंट येतीलच की नक्की कोणाचं ऐकावं, कोणी सांगतं दही खा, कोणी सांगतं नाही, तर नक्की काय करायचं. ऑफकोर्स दह्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, त्याचबरोबर प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे अनेक डॉक्टर तुम्हाला दही खाण्याचा सल्ला देतात. त्याचबरोबर त्यात प्री आणि प्रोबायोटिक देखील असतात, त्यामुळे गट हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा ज्या वेळेला तुम्हाला लूज मोशन्स वगैरे लागतात तेव्हा देखील आवर्जून दही भात खायला सांगत असतात. हे सगळे गुण दह्याचे आहेत. मग वजन कमी करण्यासाठी किंवा पोटावरची चरबी कमी होण्यासाठी दही उपयोगी आहे का? त्याचबरोबर बऱ्याच जणांना असं वाटत असतं की दही हे थंड आहे, तर तसं नाही आहे. ayurvedanusar दही हे उष्ण आणि विषंदी सांगितलेलं आहे, पित्त वाढवणारं आहे, त्याचबरोबर कफ वाढवणारं आहे आणि त्याने वजन देखील वाढू शकतं, कारण ते पचायला जड आहे. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही सांगता की ताक पचायला हलकं आहे, तर मग दही कसं? तर आयुर्वेदामध्ये संस्काराला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. दही हे पचायला जड असतं, तर त्यात 8 पट पाणी टाकल्यानंतर जेव्हा घुसळून घुसळून आपण ते घेतो तेव्हा ताक तयार होतं. म्हणजे घुसळण्याचा संस्कार त्यावर झाला की ते हलकं होतं पचायला आणि ताक हे अतिशय गुणकारी आहे, सुपाच्य देखील आहे. परंतु दही तसं नाही आहे, त्यामुळे दह्याचा वापर वजन कमी करण्यासाठी तरी आपल्या आहारात करावा असं माझं मत नाही. हो, कधीतरी तुम्ही नक्कीच खाऊ शकता. काही जण रोजच दह्याचा समावेश आपल्या आहारात करत असतात, तर ते करू नये. अगदी रोज सकाळ संध्याकाळ दही खातात. ayurvedanusar रात्री 7 नंतर तर दही पूर्णतः वर्ज्य करायला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दह्याला फोडणी देऊन देखील त्याचा वापर करू नये. म्हणजे तुम्ही रायता बनवत असाल किंवा कोशिंबीर बनवत असाल तर दह्याला फोडणी दिली जाते, तर तरी देखील दह्यामधील अजून उष्ण आणि पित्तकारक गुण वाढतात, त्यामुळे आहे त्यापेक्षा जास्त ते विषंदी होतं, त्यामुळे असं देखील करू नये. हो, जर तुम्हाला कधीतरी खावंसं वाटत असेल तर खडीसाखरेची पूड करून दह्यामध्ये घालून तुम्ही ते घेऊ शकता. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी विशेष करून दह्याचा वापर, जर कधी कधी थालीपीठ किंवा कधी डोश्यांसोबत तुम्हाला आठवड्यातून 1 ते 2 वेळा जर दही खावासं वाटलं तर खाऊ शकता सकाळी नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये, परंतु दह्यामध्ये अशावेळी आवर्जून जवसाची पूड घाला, जेणेकरून जवसाच्या गुणांमुळे दही बाधणार नाही किंवा पचायला देखील हलकं होईल आणि जवस वजन कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही दह्याचा वापर आपल्या जेवणामध्ये करू शकता. परंतु इतर प्रकारे जसं मी सांगितलं की फोडणी देऊन किंवा काही काही बऱ्याच पदार्थांमध्ये मिक्स करून देखील केलं जातं. नॉनव्हेजच्या बऱ्याच पदार्थांमध्ये दही टाकून ते बनवले जाते, देखील आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही आहे. त्यामुळे कुठलंही नॉनव्हेजचा पदार्थ आणि दही एकत्र करू नये. त्याचबरोबर सलाड म्हणजे काकडी, जसं मी सांगितलं की रायत्याच्या पदार्थांमध्ये देखील दही घालून ते घेऊ नये. तर अशा प्रकारे जर तुम्ही त्याचा वापर केला तर दही ऑलरेडी थोडंसं आपल्या शरीरासाठी अहितकारी आहे आणि अशा गुणांमुळे अशा दुसऱ्या पदार्थ त्यामध्ये मिक्स केल्यामुळे आपल्या शरीरासाठी ते अधिकच अहितकारी होतं. त्यामुळे शेवटी की पॉईंट्स काय आहेत की दही रोज खाऊ नये, आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही खाऊ शकता. वजन कमी करायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही जवस पूड टाकून घेऊ शकता, किंचितसं सैंधव मीठ देखील टाकू शकता. बाकी इतर मात्र काही देखील त्याच्यात मिक्स करायची गरज नाही किंवा मिक्स केलं तर ते तुम्हाला वजन कमी करणार नाही तर इतर व्याधी देखील होऊ शकतात. प्रकारे काळजी घेऊन आणि अगदी कमी फ्रिक्वेन्सी ठेवून तुम्ही दह्याचा वापर कधीतरी आपल्या आहारात करू शकता, परंतु सर्रास त्याचा वापर करू नये. तर दह्याविषयी सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली, तरी तुम्हाला काही शंका असतील तर नक्की कमेंट्समध्ये विचारू शकता. असा व्हिडिओ आजचा मी इथे संपवत आहे. हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.